श्री ज्ञानेश्वर माऊली पायदिंडी सोहळ्यात लाखो वारकरी सहभागी होऊन पंढरपूरकडे जात आहेत. याच वारकऱ्यांचे ठिकठिकाणी अतिशय उत्साहात स्वागत करण्यात येत आहे. दिवे येथील चिंचावले शाळेच्या विद्यार्थ्यांनी आज वारकऱ्यांचे असे अतिशय आनंदमय वातावरणात स्वागत केले. यावेळी शाळेतील चिमुकले विद्यार्थी अतिशय सुंदर अशा पोशाखात उपस्थित झाले होते.
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News स्वागत आहे. आज पुणे शहरालगत असलेल्या दिवे येथील चिंचावले शाळेतील काही चिमुकले विद्यार्थी येथील माऊलीच्या जो काही रस्ता आहे पायदिंडीचा पंढरपूरकडे जाणाऱ्या त्याच रस्त्यावरती आज चिमुकले लहान लहान बालक अतिशय सुंदर अशा पोशाखात या ठिकाणी माऊलीच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी तसेच थोडाफार त्यांच्यात सहभागी होऊन पायी चालण्याचा आनंद घेत आहेत. आपण येथील काही शाळेतील शिक्षक वृंद आहेत त्यांच्याशी संवाद साधून नेमकं काय भावना आहेत त्यांच्या, माऊलीच्या पालखीचं आगमन या ठिकाणी होणार आहे तर काय भावना आहेत या संदर्भात आपण येथील शाळेतल्या मॅडमशी जाणून घेऊया. काय तयारी करण्यात आलेली आहे आपल्या शाळेच्या विद्यार्थ्याच्या वतीने, नेमकं काय काय पोशाख करण्यात आला आहे?
शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आम्ही पालखी सजवली आहे. सर्व मुलांनी पालखी सजवली आहे आणि सर्व मुले नटून थटून या पालखी सहभागी झाले आहेत.
म्हणजे कोणता कोणता पोशाख केला आहे, काय पोशाख वगैरे काय कसे कसे केले आहे?
आम्ही विठ्ठल रखुमाईची तयारी केलेली आहे. विद्यार्थ्यांना सजवले आहे आणि त्यांनी गळ्यामध्ये चांगल्या नटून आलेले आहेत, नाकामध्ये नथ घातलेली आहे. मुले त्यांच्या पालकांनी सजवले आहे आणि शाळेत आलेली आहेत.
याच शाळेतील आपल्यासोबत शिक्षक आहेत, त्यांच्या काय भावना आहेत या माऊलीच्या पालखी सोहळ्याबद्दल हे आपण जाणून घेऊया. सर या. सर, काय सांगाल, आज माऊलीची पालखी या रस्त्याने मार्गस्थ होत आहे पंढरपूरकडे, काय भावना आहेत, काय कशा प्रकारचं वातावरण आपल्या इथं आहे?
संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा पालखी सोहळा सोपान काकांच्या पुण्यभूमी सासवडमध्ये येथे विसावत असताना दिवे गावामध्ये सर्व वारकऱ्यांचं मी शाळेच्या वतीनं स्वागत करतो. लहान मुलांच्या मध्ये आध्यात्मिक वारसा निर्माण व्हावा, लहानपणापासून त्यांच्यामध्ये आध्यात्मिक आपल्या संस्कृतीचं विचारांचा वारसा निर्माण होण्यासाठी आम्ही शाळेमध्ये ही शालेय दिंडी आयोजित केलेली आहे. यामध्ये मुलांच्या पालकांनीच आपल्या मुलांना विठ्ठल रुक्मिणीच्या रूपामध्ये, वारकरीच्या रूपामध्ये, मुक्ताबाईच्या रूपामध्ये वेश परिधान करून पाठवलं आहे आणि अतिशय आनंदानं सकाळपासून आम्ही शाळेमध्ये तयारी करत होतो. आणि आता दिवेगावच्या या पंचक्रोशीमध्ये आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं सर्व वारकऱ्यांचं आणि माऊलीचं आम्ही अतिशय उत्साहानं स्वागत करतो. रामकृष्ण हरी.